नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण फराळा सिरीजमध्ये बघणार आहोत बेसनाचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी एक कढई किंवा पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तर तूप आपण लाडू बनवताना एकदम घालणार नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं. तर ह्यामध्ये मी साधारणपणे 2 कप बेसन घेतलेलं आहे आणि आता आपण याला मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तुम्हाला बेसनाचे लाडू जेवढे चवदार हवे असतील तेवढेच पेशन्स ठेवून हे लाडू बनवायचे आहेत, कारण बेसनाचे लाडू बनवायला खूप पेशन्स लागतात. ही आपल्याकडची एक पारंपरिक रेसिपी आहे. गौरी गणपती असो किंवा दिवाळी असो, बेसनाचे लाडू तर हवेच. तर आता साधारणपणे मंद आचेवर मी 1 ते 1.5 चमचा तूप घालून हे बेसन भाजून घेते. तूप छान वितळू द्यायचं आणि जोपर्यंत ह्या बेसन पिठाचा घमघमाट सगळ्या घरभर पसरत नाही तोपर्यंत पीठ भाजलं असं समजायचंच नाही. तर आता हे थोडेसे आपल्याला याच्यामध्ये असे गोळे गोळे झालेले जरी दिसत असतील तरी देखील काहीच हरकत नाही. हे असे फोडून घ्यायचे आणि सुरुवातीला बेसन असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त तूप आपण याच्यामध्ये सुरुवातीला घालणार नाही आहोत. आता ह्यामध्ये परत मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकदम तूप घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपण शेवटपर्यंत घालणार आहोत. साधारणपणे 2 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी तुपाचा वापर इथे करणार आहोत. हे अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. पण तूप जर थोडं थोडं घातलं तर लाडू छान भाजल्या जातात आणि चव देखील त्याला खूप छान येते. तर ह्याच पद्धतीने आपण हे मस्त असं भाजून घेतोय. तुम्ही जर ह्या पद्धतीने लाडू बनवले तर अगदी जिभेवर ठेवताच हे लाडू मस्त विरघळतील, खायला देखील एकदम भन्नाट लागतील. आणि सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम असतो की बेसनाचे लाडू टाळूला चिटकतात, तर हे लाडू अजिबात चिटकून वगैरे बसणार नाही आहेत. तर आता उरलेलं तूप देखील मी यामध्ये घालून घेतलं. याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. ही अशी प्रोसेस केल्यामुळे तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. बऱ्याचदा काय होतं, आपण जर एकदम तूप घातलं तर मिश्रण पातळ होतं आणि लाडू बसतात. त्यामुळे बेसनाचे लाडू करताना कधीही एकदम तूप घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. तर परत एकदा तूप घातल्यानंतर याला असं मस्त भाजून घ्यायचं आहे आणि साधारणपणे मला लाडू भाजायला अर्धा तास लागलेला आहे, कारण अगदी लो टू मीडियम हीटवर मी हे लाडू भाजून घेतलेले आहेत.
बेसनाचे लाडू असो किंवा रव्याचे लाडू असो, कधीही लाडू करताना जाड बेसची कढई वापरायची किंवा नॉनस्टिक कढई वापरायची. तुम्ही बघू शकता इथे आपण नॉनस्टिक कढईचा वापर केल्यामुळे लाडू बेसला अजिबात चिकटून बसलेले नाही आहेत. तर आता बऱ्यापैकी याचा घमघमाट सुटायला सुरुवात झाली आहे. कलर देखील बदललेला आहे. जोपर्यंत थोडासा तांबूस रंग येत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने जर तुम्ही बेसनाचे लाडू बनवले तर लाडू बिघडणारही नाही आणि किती झटपट झाले हे तुमचं तुम्हाला देखील समजणार नाही. तर ह्याला असंच भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत हे असं थोडंसं हलकं होत नाही तोपर्यंत. तर यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत ज्यामुळे लाडूला चव देखील छान येईल आणि लाडू टाळूला चिकटून बसणार नाहीत. तर याला असंच आता सारखं ढवळत राहायचं आहे, कारण अगदी आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. साधारणपणे 75% प्रोसेस आपली पूर्ण झालेली आहे. परफेक्ट मेजरमेंट असेल तर कुठलीही रेसिपी कधीच बिघडत नाही. लाडूला जर तूप कमी झालं तर ते खायला चांगले लागणार नाही आणि खूप जास्त झाले तर मिश्रण पातळ होऊन लाडू खाली बसतात. त्यामुळे प्रमाण देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी कलर बदलला आहे. आता जो सिक्रेट पदार्थ आहे ते म्हणजे साधारणपणे याच्यामध्ये मी पाववाटी दूध घालून घेतलेलं आहे. दूध घालायचं आणि ही प्रोसेस खूप पटपट पटपट करायची. ह्यामुळे आपलं मिश्रण अतिशय रवाळ होतं आणि लाडू चिटकून बसत नाही, रवाळ लाडू तयार होतात. तर दूध घातल्यानंतर ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणामध्ये टोटली चेंज झालेला आहे. हे मिश्रण अगदी मस्त कोरडं भुसभुशीत झालेलं आहे. ह्यामुळेच हीच प्रोसेस केल्यामुळे लाडू चिकट होत नाही. तर आता तुम्ही बघू शकता अगदी जसं हवं आहे तसं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आता काय करायचं, गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे भाजून घेतलेलं जे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला कोमट होईपर्यंत साईडला ठेवून घ्यायचं आहे. हे भाजलेलं मिश्रण गरम असताना यामध्ये कधीही साखर घालायची नाही, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकतं आणि लाडू बिघडू शकतात. तर आता याला कोमट झाल्यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. ही देखील अतिशय महत्त्वाची टीप आहे. ह्याला असं पसरून ठेवलं की मिश्रण लवकर थंड होतं. तर 2 वाटी बेसनासाठी मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हे अतिशय परफेक्ट असं प्रमाण आहे. आता मिश्रण कोमट आहे त्यामुळे हातानेच मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. ह्यामुळे लाडूला छान असा सुगंध येतो.
आता हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तुपाचं प्रमाण देखील अतिशय परफेक्ट आहे. मला साधारणपणे 2 वाटी बेसनासाठी 1 वाटी तूप लागलेलं आहे. आता छान मिक्स केल्यानंतर मस्तपैकी आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. आपण दिवाळी फराळ सिरीज इथे आणलेली आहे आपल्या चॅनलवर. तुम्हाला ती सिरीज कशी वाटली, रेसिपीचे व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. तुपाचं प्रमाण देखील एकदम ॲक्युरेट आहे. मिश्रण कुठंही कोरडं वाटत नाही आहे किंवा खूप असं पातळ देखील वाटत नाही आहे. तर आता आपण याचे मस्तपैकी लाडू वळून घेणार आहोत. तर गोल किंवा अगदी चपटे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही लाडू इथे बनवून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने मी मस्तपैकी गोलाकार असे लाडू वळून घेतलेले आहेत. खूप छोटेही नाही आणि खूप मोठेही नाही, मध्यम आकारामध्ये लाडू बनवून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, बेसनाचे लाडू ह्या पद्धतीने नक्की बनवा. कसे वाटले ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याच पद्धतीने सगळे लाडू मस्तपैकी वळून घ्यायचे आहेत. अतिशय झटपट होणारी पारंपरिक रेसिपी आहे. सगळ्यांच्याच घरात बेसनाचे आणि रव्याचे लाडू बनवले जातातच. तर तुमच्या घरी तुम्ही रव्याचे लाडू बनवता, बेसनाचे लाडू बनवता की रवा बेसन मिक्स लाडू बनवता, कमेंट करून सांगा. तुम्हाला हवा असेल तर पाकातील रवा लाडू ह्याची देखील रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर तुम्हाला ह्या बेसनाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला खूप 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 धन्यवाद आणि दिवाळीच्या भरपूर अशा शुभेच्छा.